Pratiksha's cooking पॉईंटमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत रवा कोलंबी फ्राय. तर चला बघूया. कोलंबी स्वच्छ धुवून घेतली आहे आणि त्याला हळद, घरगुती मसाला, गरम मसाला, चवीप्रमाणे मीठ, अद्रक लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट, अर्ध्या लिंबाचा रस टाकून छान मिक्स करून घेणार आहे. ही कोलंबी आपल्याला 30 मिनिटासाठी छान मॅरिनेट करून घ्यायची आहे. आता मी रवा घेतला आहे, त्याच्यामध्ये हळद, घरगुती मसाला, गरम मसाला, चवीप्रमाणे मीठ टाकून छान मिक्स करून घेणार आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला मॅरिनेट केलेली कोलंबी टाकून त्याला रवा लावून घ्यायचा आहे. छान रव्याची कोटिंग करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मी सर्व कोलंबीला रवा लावून घेतला आहे. आता आपल्याला तेल गरम करत ठेवायचं आहे. तेल छान गरम झालं आहे. आता आपल्याला रवा लावलेली कोलंबी तव्यावर तळून घ्यायची आहे. आपल्याला सर्व कोलंबी एकदाच टाकायची नाही, एक एक कोलंबी टाकायची आहे. तुम्ही बघू शकता मस्त एक बाजू शिजली आहे. आता आपल्याला ती पलटून घ्यायची आहे. आपली कोलंबी तयार आहे. आता आपल्याला काढून घ्यायची आहे. गरमागरम रवा कोलंबी फ्राय खाण्यासाठी तयार आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.